नमस्कार. पालकमंत्रीपदाचं वाटप झालं असलं तरी अनेकांना प्रश्न पडला आहे की पालकमंत्री हा काय प्रकार आहे आणि याचे कामे काय असतात? या पदाला घटनात्मक अधिकार काय असतात? आणि पालकमंत्री अशी कुठली संज्ञा प्रशासकीय व्यवस्थेत नाही, तसेच घटनेने या पदाला काही अर्थ दिला नाही, तरी एवढं का महत्त्वाचं आहे? तर गिरीश कुबेर, जे की लोकसत्ताचे संपादक आहेत, ते असं म्हणतायत की मंत्रिमंडळात पालकमंत्री असा वेगळा उल्लेख नाही अथवा पालकमंत्र्यांना वेगळे अधिकारही नाहीत. तर मग या पदाला एवढं महत्त्व का आहे, हेच ते आपल्याला या व्हिडिओमधून म्हणजे त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही या तुम्हाला व्हिडिओ समजून सांगणार आहे. ज्याप्रमाणे उपमुख्यमंत्रीपद हे घटनेनुसार अस्तित्वात नाही, त्याचप्रमाणे पालकमंत्री अशी कोणतीही अधिकृत संज्ञा अस्तित्वात नाही किंवा घटनेत तशी कोणतीही नोंद नाही. तर मग पालकमंत्री नेमण्याचा कधीपासून सुरुवात झाली आणि या पदाचा इतिहास काय आहे? तर एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचं सरकार होतं आणि त्यावेळी जिल्ह्यांसाठी पहिल्यांदाच प्रभारी नेमले आणि जिल्ह्यांच्या नियोजनासाठी मंत्रिमंडळातल्या एका एका मंत्र्याकडे देण्याची जबाबदारी आणि त्यानंतरच ही प्रभारी मंत्रिपद ही संज्ञा जन्माला आली. तर संज्ञेचं पुढं पालकमंत्री असं नाव झालं आणि खरं मंत्री हे आता बघूया की पालकमंत्रीपदाचं महत्त्व काय आहे. तर जिल्ह्याचे जे नियोजन आहे, सगळ्या आपल्या आर्थिक नियोजन आहे जिल्ह्याचे आणि ते जिल्हा समितीचे अध्यक्षसुद्धा असतात नियोजन समितीचे पालकमंत्री. तर त्यातूनच जे विकास जिल्ह्यात येतात, जो तीनशे चारशे कोटीचा निधी येतो, त्या निधीचं योग्य नियोजन करणं पालकमंत्र्याच्या हातात असतं. म्हणून अशा प्रकारचे निधी जे विकास कामं आहेत ते पालकमंत्र्याच्या नुसार लोकांना वाटण्यात येतो. म्हणजे केंद्र सरकार जे पैसे देतं किंवा राज्य सरकार जे देतं ते जिल्ह्याच्या विकासासाठी ते पालकमंत्र्याकडे सगळं जातं. आणि यातूनच पालकमंत्रीपद किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला कळालं असेल, कारण सगळं जिल्ह्याचं आर्थिक नियोजन जे सरकार निधी वाटप करतं ते ह्या पालकमंत्र्याच्या हातात असतं. खाली कसा पैसा डिस्ट्रीब्यूट करायचा, कशा पद्धतीने तो पैसा खाली विकास कामामध्ये लावायचा आणि कोण ते कामं करणार, हे सगळं पालकमंत्र्याच्या हातात असतं. व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.